सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
उपस्थित पत्रकार बंधूंनो, आजच्या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनीलजी गंगुले व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विनायकराव गायकवाड व राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी पार्श्वभूमी आपल्याला वीरेन मोराब यांनी सांगितलेली आहे. annabhau sathe पूर्णाकृती पुतळा हा बारा वर्ष गोडाऊनमध्ये होता. श्रेय कुणाला या विषयाभोवती चर्चा घुटमत राहिली. मी अनेक वेळा शिल्पकार माडगिलकर यांच्याकडे संभाजीनगर या ठिकाणी गेलो. माझे सहकारी विनायकराव सुद्धा होते. शिल्पकाराला विनंती केली की आता तुम्ही हा पूर्णाकृती पुतळा कोपरगाव शहरामध्ये तो आणला पाहिजे. ते म्हटले की आम्हाला संरक्षण काय, कारण आम्हाला दमबाजी चालू आहे, हा पुतळा कुठल्याही परिस्थितीमध्ये कोपरगावामध्ये आणायचा नाही. मी त्यांना पूर्णपणे आधार दिला. त्यांना सांगितलं की तुम्ही पुतळा घेऊन या, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी पूर्णपणे आमची. त्या अगोदर पुतळा ज्या चबुतऱ्यावर बसवायचा त्या चबुतऱ्याचं भूमिपूजन ठरलं. पण दुर्दैवानं कोल्हेशी निष्ठा दाखवण्याच्या प्रयत्नात त्यांच्या काही annabhau sathe प्रेमी कार्यकर्त्यांनी चबुतऱ्याला विरोध केला. तरीही आमच्या कार्यकर्त्यांचा विरोध हाणून पाडला व कोपरगाव शहरामध्ये अतिशय भव्य असा चबुतरा त्या ठिकाणी उभा राहिला. ज्या शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये पुतळ्याचं स्वागत आपण केलं, पुतळ्याला विरोध करणारे अनेक जण त्या जल्लोषामध्ये सामील होते.
त्यांचे किमान पन्नास फ्लेक्स त्या पुतळ्याच्या भोवती त्यांनी लावले होते. तरी आपलं काहीच म्हणणं नाही, कारण त्यांच्या चुका काही कालांतराने त्यांच्या लक्षामध्ये आल्या. तो आपण पुतळा बसवला, पण मग आमचा कार्यकाल संपला. annabhau sathe प्रेमींची जी कोणी ज्या संघटना आहेत, त्यांचे नेते आहेत, त्यांनी वारंवार नगरपालिकेकडे पाठपुरावा केला की त्याचं अनावरण लवकर करा. उपोषण झालं, आंदोलन झालं, मोर्चे झाले, पण त्याला काही यश यायला तयार नाही. आमदार आशुतोषजी काळे यांच्याशी माझं माझं अनेक वेळा बोलणं झालं. त्यांनी पण वरिष्ठ नेत्यांशी या अनावरणासाठी या असं म्हणून निमंत्रण द्यायचा प्रयत्न केला, पण राज्यामध्ये राजकीय परिस्थिती प्रचंडपणे अस्थिर असल्यामुळे कोणी उपलब्ध झालं नाही. कालच आमचे विनायकराव गायकवाड काल स्वतः जाऊन मुंबईमध्ये जाऊन त्यांनी गिरीशजी महाजन यांची भेट घेतली. गिरीशजी महाजन यांच्या माध्यमातून फडणवीसांशी संपर्क केला, पण ते उपलब्ध होऊ शकले नाही. पण मधल्या काळामध्ये साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर annabhau sathe यांचे नातू श्री सचिन भाऊ साठे यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि आपल्या सुदैवानं त्यांनी सात तारखेला या अनावरणाच्या सोहळ्यासाठी यायचं मान्य केलं. आणि घाई करण्याचं कारण एकच, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आचारसंहिता जर लागली तर पुन्हा हा विषय हे भिजत घोंगडं पुन्हा तसंच पडून राहणार. आणि कोपरगाव शहरामध्ये कामापेक्षा अडथळ्यांची शर्यत फार मोठी आहे आणि समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या विषयावर असंतोष आहे. म्हणून आम्ही घाईघाईमध्ये हा निर्णय घेतला. कुठले मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मिळाले नाही, पण प्रत्यक्ष अण्णाभाऊ साठेंच्या घरातलाच त्यांचा वंशज सचिन भाऊ त्यांनी यायचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. थोडी पार्श्वभूमी सांगतो.
की जे वारंवार राजकारण कोपरगाव शहरामध्ये विरोधाचं राजकारण करतात त्यांच्याच माजी नगराध्यक्ष सुरेखाताई राक्षे, सुरेखाच ना, यांच्या काळात सुद्धा हा पुतळा येऊ नये यासाठी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला. नेते जसे तसेच कार्यकर्ते. आणि हे सगळं करत असताना लोकशाहीर annabhau sathe आयुष्य, त्यांचं साहित्य, त्यांचे विचार या विषयावर याचा गंधही नसलेले, पण केवळ आम्ही annabhau sathe प्रेमी आहोत. जर तुम्ही annabhau sathe प्रेमी जर आहात तर मग annabhau sathe पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याला अनावरणाला तुम्ही विरोध का करता? माझा आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं माझं सगळ्यांना आव्हान राहील, कोपरगाव शहरामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या सात तारखेच्या आनंदोत्सवामध्ये सामील झालं पाहिजे. आणि श्रेय श्रेय हा जो विषय आहे, मागे ज्यावेळेस annabhau sathe प्रेमींमध्ये जी गटबाजी होती, मी नगराध्यक्ष असताना मी सगळे गट एकत्र केले, चार पाच वेळा बैठका घेतल्या की आपण आपले वादाचे विषय आपण बाजूला ठेवले पाहिजे. मी स्वतः आर्थिक झळ सोसून धर्मादाय आयुक्तांकडं की देखभाल समिती आपण पुतळा स्मारक देखभाल समिती ती रजिस्टर करून घेतली. प्रयत्नपूर्वक आपण त्यांच्यामध्ये एकमत केलं तर अजूनही काहींची राजकारणाची खुमखुमी जात नाही. तर माझं सर्वांना हात जोडून विनंती आहे, विशेषतः सातत्याने विरोधाचं राजकारण करणाऱ्यांना माझी विनंती राहील की आपला जो काही संघर्ष असेल, घोडा मैदान जवळ आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण एकमेकाशी आपण जाहीरपणे जनतेच्या साक्षीने बोलू, पण जर कुणी annabhau sathe या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला जर गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना हा समाज माफ करणार नाही. मी तर बिलकुल नाही. चोवीस तास राजकारण, शाहू फुले आंबेडकर यांचं रा नाव घेऊन राजकारण करणारे काही कोपरगाव शहरातले काही तथाकथित बडे, ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या आंबेडकर पुतळ्यासमोर बुद्धिस्ट यंग फोर्सनी त्या ठिकाणी कमान उभारायचं, प्रवेशद्वार करायचं ठरवलं, काहींनी जाणीवपूर्वक विरोध केला. माझ्याकडे महापुरुषांची यादी पाठवली की आम्हाला पण एवढ्या कमानी करायच्या आहेत. मी मी आपल्या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत तो विषय घेतला आणि सर्व महापुरुषाचं तुम्हाला ज्यांना कोणाला कमानी करायच्या आहेत त्याला मान्यता आपण सभागृहामध्ये घेतली. पण आजपर्यंत कुणीही तसं प्रवेशद्वार किंवा तशी कमान कोपरगाव शहरामध्ये उभी केली नाही. केवळ विरोध, केवळ प्रसिद्धी. तर वर्षानुवर्ष आपण कोपरगाव शहरामध्ये आपण काम करतो. राजकीय विरोध अवश्य असावा, पण चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. माझी वारंवार पुन्हा पुन्हा सांगतो की सात तारखेच्या सोहळ्यामध्ये आपले सगळे मतभेद विसरून त्या आनंदोत्सवामध्ये, जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. ज्यावेळेस पुतळा आला तर नगरपालिकेमध्ये काही कार्यकर्त्यांनी चर्चा सुरू केली की कोण शिलेवर नाव कोणाचं टाकायचं, विषय कुठे येतो, परत श्रेय माझं नाव, मी मोठा. त्यावेळेस मी मीटिंगमध्ये सांगितलं कमिटीच्या, जर नावावरून जर वाद होणार जर असतील तर मी नगराध्यक्ष जरी असलो तरी माझं नाव कोण शिलेवर टाकू नका, पण हा पुतळा येऊ द्या आणि त्याचं अनावरण होऊ द्या. तर आपल्या प्रयत्नाला हे जे मोठे मंडळी आहेत, नेते मंडळी, ते आणावेत असं अनेकांचा मानस होता, पण राजकीय धावपळीमध्ये त्यांना वेळ मिळाला नाही. पण दुग्ध शर्करा योग आपल्याला अण्णाभाऊ साठेंच्याच घरामधील व्यक्ती आपल्याला अनावरण सोहळ्यासाठी मिळालेली मिळालेली आहे. सात तारखेला सकाळी दहा वाजता श्री सचिन भाऊ साठे यांच्या शुभ हस्ते व आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे. तर मी सर्व कोपरगाववासियांना विनंती करतो की ज्या annabhau sathe आपलं संपूर्ण आयुष्य या समाजासाठी व्यतीत केलं, त्यांचं साहित्य लंडनपर्यंत त्यांच्या साहित्याचा अभ्यास चालू आहे, पण आपल्यापैकी किती जणांना अभ्यास आहे की ज्या अण्णाभाऊंनी एवढं मोठं साहित्य भांडार उभं केलं, कदाचित आपल्यापैकी काहींना माहीत नसेल, अण्णाभाऊ साठेंचा भूक बळी गेलेला आहे. तर एवढी महान व्यक्ती, त्या व्यक्तीच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणामध्ये कुठलाही वाद करणं म्हणजे आपण अण्णाभाऊंच्या पायाजवळ उभं राहण्याच्या पात्रतेत नाही असं सिद्ध करण्यासाठी होईल. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेच्या सोहळ्याला सर्वजण उपस्थित राहा. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी महायुतीच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद. पुतळ्याजवळ चालू आहे, त्यांची अनावरणाची मागणी होतीच, पण अजून एक मागणी आहे, अजून दोन तीन मागण्या आहेत. महत्त्वाची मागणी म्हणजे की आपल्या कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेलं साहित्यरत्न lokshahi annabhau sathe खुले नाट्यगृह की त्याचं सुद्धा नूतनीकरण झालं पाहिजे. माझ्या काळामध्ये आपण एक कोटी रुपये खर्च करण्यासाठी तरतूद केली होती, टेंडरही निघालं होतं, पण एक कोटीमध्ये काय होणार नाही असं नंतर अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं भूमिपूजन पूजन होऊ नये तो विषय बाजूला पडलेला आहे. पण आता आमदार महोदयांच्या माध्यमातून आता विनायकराव गायकवाड सुद्धा आमचे मंत्र्यांच्या संपर्कामध्ये असतात, आम्ही मोठा निधी मिळून त्या ठिकाणी बंदिस्त नाट्यगृह करण्याचा आमचा आपला मानस आहे. आणि त्याचबरोबर त्या स्मारकाच्या पाठीमागे असलेली जी मोकळी जागा आहे त्या जागेचा सुद्धा ठराव आपण नगर परिषदेमध्ये केलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा सुशोभीकरण करून व्यवस्थित एक दोन खोल्या बांधून त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे ते साहित्य त्या ठिकाणी नव्या पिढीला उपलब्ध करून दिलं जाईल. तर या निमित्ताने मी उपोषण करताना आवाहन करतो की आता आपण बऱ्याच काळापासून आपण प्रयत्न करता, तुमचे अनेक कार्यकर्ते अनेक नेते नामोल्लेख करत नाही, करत एखादं नाव राहून गेलं तर परत अन्याय होईल. पण तुम्ही सातत्याने वर्षानुवर्ष बारा आणि ती पंधरा वर्ष तुम्ही प्रयत्न करता आहात. तर आता आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे. म्हणून सात तारखेच्या कार्यक्रमाचं आश्वासन लक्षामध्ये घेऊन त्या ठिकाणी बसलेल्या आंदोलकांनाही आपलं उपोषण मागे घ्यावं अशी मी विनंती करतो. आणि हा जो सोहळा होणार आहे या सोहळ्याचे आयोजक कोपरगाव नगर परिषद राहणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी पत्रकार परिषदचा जो विषय आहे की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या कोपरगाव शहरामध्ये विजयराव वाढणे नगराध्यक्ष असताना व आमदार आशुतोष दादा काळे आमदार असताना जो आपला annabhau sathe पुतळ्याचं जे lokarpan होतं, त्या लोकार्पणासाठी जे विरोधकांचे विरोधक होते, जे की आमदार आशुतोष दादा काळे व विजयराव वाढणे यांना श्रेय भेटू नये यासाठी त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं अनावरण होऊन दिलं. तर मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की आपण कोणती वस्तू वास्तू तो व्यवसायाच्या रूपात असो किंवा ते वस्तू घेतलेली असती, आपल्या प्रत्येक धर्मात प्रत्येक समाजात त्या वास्तूचं पूजन केल्याशिवाय किंवा त्याचं उद्घाटन केल्याशिवाय त्या वास्तूला रूप किंवा एक व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे पुण्य लाभत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. पण हे फक्त श्रेयवादासाठी जे अण्णाभाऊ साठेंच्या ज्या पुतळ्याचं जे अनावरण होतं ते काही विरोधकांनी चुकीच्या पद्धतीने गावात शांतता भंग कशी होईल, आपापसात भांडण कशी लागतील, समाज समाज समाजात भांडण कशी लागतील, हे त्यांचं काम तर आत्ता सध्या चालूच आहे. पण तरीही त्यावेळेस आमदार आशुतोष दादांनी एवढंच सांगितलं होतं की जर विरोधक काही विरोध करत असतील तर आपण ह्या गोष्टीसाठी थांबून घेऊ. पण आज ह्या ठिकाणी आज जे annabhau sathe पुतळ्याचं आमदार आशुतोष दादा काळे यांच्या हस्ते येत्या सात दहा दोन हजार चोवीस रोजी सोमवार ह्या दिवशी annabhau sathe यांचे नातू सचिन सचिनजी साठे यांच्या हस्ते त्या उद्घाट पुतळ्याचं अनावरण होणार आहे. तरी त्या ठिकाणी सर्व आपले समाज बांधव असतील किंवा प्रत्येक समाजा समाजातले प्रमुख लोक असतील, कोपरगाव शहरातले तालुक्यातले जे मान्यवर असतील, त्यांनी ह्या अनावरणासाठी आणि सर्वांनी उपस्थित राहून त्या कोपरगावचे एक वास्तू, ज्या कोपरगावात आपल्या कोपरगावात एक भूतो न भविष्य असा अण्णाभाऊंचा पुतळा ह्या कोपरगावमध्ये झालेला आहे. तर हे आपल्या अजून उद्घाटन न झाल्यामुळे त्या वास्तूचं अजून एक आपल्या कोपरगाव शहराला लाग गालबोट लागायला नको, त्यासाठी सात तारखेला सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे एवढीच विनंती करतो.